आपण पूर्वनियोजित ठरवल्याप्रमाणे शासकीय विश्रामगृह आष्टी या ठिकाणी सर्वच पक्षांच्या संविधानप्रेमींनी बैठकीला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आज सर्वानुमते एकच प्रमुख ठराव मान्य करण्यात आलेला आहे की येत्या सर्वच निवडणुकांमध्ये E V M बंद करून बॅलेट पेपरनं निवडणुका घ्याव्यात असं एकमतानं ठरवण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येकाचं म्हणणं असंच आलं की ई व्ही एमनं मतदान केल्यानंतर सर्वच मतदार हे अतिशय त्यांची जनभावना अशी आहे की आपण दिलेलं मतदान नेमकं आपण दिलेल्या माणसालाच, आपण निवडलेल्या प्रतिनिधीलाच जातंय का, ही शक्यता कोणालाही वाटत नाही. त्यामुळं सर्वच देशातील जनसामान्य माणसांची अशी प्रतिक्रिया आहे की E V M ही विश्वास विश्वासास पात्र राहिलेली नसून पुढील यापुढील सर्वच निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घ्याव्यात. आणि वंचित समूह समूहाची जर अशी मानसिकता झालेली आहे की आम्ही वंचित, सत्तेपासून वंचित, फक्त ई व्ही एम मशीनमुळेच राहिलेलो आहोत, तरी सर्वानुमते असं ठरवण्यात आलं की मुख्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र शासन यांना तसेच बीड जिल्ह्यातील सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांना सदर निवेदनाच्या प्रती देण्यात येणार आहेत. आणि आजच्या या बैठकीला तालुक्यातील सर्वच संविधानप्रेमींनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. एवढं बोलून थांबतो. जय जवान, जय किसान, जय भारत.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि आज आष्टी येथील विश्रामगृहामध्ये बैठकीचं आयोजन केलेलं होतं. या बैठकीमध्ये E V M हटाव आणि बॅलेट पेपर लाव या मागणीसाठी आम्ही सर्व संविधानप्रेमींनी आष्टी येथील विश्रामगृहामध्ये बैठकीच्या बैठकीला उपस्थित राहून या बैठकीमध्ये आमचा एक प्रस्ताव पारित केलेला आहे की येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये E V M machine न वापरता बॅलेट पेपरनी मतदान घेण्यात यावे आणि बॅ ई व्ही एम मशीन पूर्णपणे बंद करण्यात यावी. कारण की या ई व्ही एम मशीनमुळं ज्या उमेदवाराला आपण मतदान करतोय तो उमेदवारच या ठिकाणी निवडून येत नाही आणि त्यामुळं आपण ज्या आपल्या ज्या आपली जी कामं आहेत, जे आपले विकासाचे कामं आहेत, ते विकासाचे कामं पूर्ण न होता हे चोरांच्याच हातामध्ये हे मतदान घेत जात असल्यामुळं आपल्याला इथून पुढच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बॅलेट पेपर हे अति आवश्यक आहे. इतकं आवश्यक आहे की ते आपल्या जीवापेक्षा जास्त आवश्यक असल्यामुळं इथून पुढे येणाऱ्या निवडणुकीमध्ये बॅलेट पेपर न आणता E V M machine न आणता सॉरी E V M machine न आणता बॅलेट पेपरनीच निवडणूक घ्या घेण्यात यावी एवढं बोलून मी थांबलो.
आज या ठिकाणी आष्टी येथील विश्रामगृह येथे सर हजारोच्या संख्येने जमलेल्या आष्टी तालुक्यातील नागरिकाच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकारला अशी विनंती करण्यात येते किंवा असं आव्हान आम्ही करतोय की येणाऱ्या लोकसभा, विधानसभा किंवा येणाऱ्या सर्वच निवडणुकीमध्ये ह्या E V M E V एमने न होता त्या बॅलेट पेपरवर व्हावे आणि सर्वसामान्याचे प्रतिनिधी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये आणि अशा असंख्य निवडणुकीमध्ये त्यांना संधी मिळावी आणि ह्या ई व्ही एमच्या माध्यमातून जो वंचित समूह आहे त्याला नाकारण्याचं एक षडयंत्र ह्या ई व्ही एमच्या माध्यमातून होत आहे. तरी आम्ही असं केंद्राला आणि राज्य सरकारला अशी आव्हान करतोय की येणाऱ्या सर्वच निवडणुकीमध्ये बॅलेट पेपरने मत मतदान व्हावे अशीच अपेक्षा करतोय. जय भीम.
काय सांगणार, आज आपण बैठकीचं आयोजन केलं होतं, काय निर्णय झाला बैठकीत?
या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की महाराष्ट्र आणि भारत सरकारने जी ई व्ही मशीन आहे, ही मशीन हटवून आपल्याला बॅलेट पेपर घेणं बंधनकारक आहे. कारण त्या मशीनमध्ये त्या मशीनमध्ये जो काही शासनाच्या विरोधात किंवा संघटनेच्या विरोधात जे काही म्हणजे मशाल वगैरे त्याच्यात चुका झालेल्या आहेत, ते असं होतं, जर पन्नास मतदान जर एक जणांनी केलं तर पंचेचाळीस मतदान भाजपला पडतं आणि पाचच मतदान इतर व्यक्तीला पडले जातं. त्यामुळे हे सगळं जे तथ्य आहे ते बंद केलं पाहिजे आणि बंद करण्यासाठी आम्ही अहोरात्र आम्ही अहोरात्र बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर यांच्या साथीला उभे आहेत. छत्रपती शिवाजी राजेंनी दिलेल्या प्रतीला आम्ही उभे आहेत. राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतीला आम्ही उभे आहेत आणि राजमाता जिजामातेच्या सुद्धा प्रवाहाला आम्ही उभे आहेत. ही ईव्हीएम मशीन बंद करा यासाठी आम्ही दोन दिवसामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देणार आहेत, असं मी कॉम्रेड सुरेश निकाळजे यांच्या वतीने आणि माझ्या पार्टीच्या वतीने मी तुम्हाला निवेदन देतो. हे सत्य आहे.
संविधानप्रेमी विश्रामगृह इथे बैठक पार पाडण्यात आलेली आहे. तर आमची एकच मागणी आहे की E V M hatao आणि देश बचाव आणि संविधान बचाव अशी आमच्या मागणी आहेत. तर ही ई व्ही एम जर हटवलं नाही तर देश धोक्यात येईल आणि आपल्याला परत आपले गुलामगिरीचे
जीवन जगावं लागेल.
जीवन जगायला लागेल. त्याच्यासाठी आपल्याला ब्लॅक पेपरच आपल्याला पाहिजे, हीच आमची स्वाभिमानी पक्षाची मागणी आहे.